कत्तलखान्याकडे नेण्यात येणाऱ्या तब्बल अकरा वासरांना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळाले. मसुचीवाडी येथे बेकायदेशीर तोंड बांधलेली वासरे आणि वाहतूक करणारी दोन वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. अमोल व संतोष भास्कर शिंदे या दोघा तरुणांना अटक केली आहे. वडगाव येथे कत्तलखान्याकडे नेण्यासाठी काही वासरांना एकत्रितपणे केलंय. ही सर्व वासरे मसुचीवाडी येथे शेडमध्ये कोंडून घातल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळाली होती. रविवारी रात्री साडेनऊ वाजता तरुणांनी इस्लामपूर पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान उरुण ईश्वरपूरचे दिगंबर कुटे, प्रतीक क्षीरसागर, गणेश पाटील, अजित इंगळे, अविनाश जाधव, अभिमन्यू पाटील, शेखर खांडेकर, शुभम कुंभार व निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या समक्ष मसुचीवाडी गावाकडे धाव घेतली. तेव्हा गायीची वासरे आणि म्हशीची पिल्ले तोंड बांधलेल्या अवस्थेत मिळाली. पोलिसांनी काही तरुण रात्रीच्या वेळी अचानक आल्याने भांबावून गेलेल्या शिंदे यांच्या घरातील महिलांनी वासरे आम्ही पाळण्यासाठी आणले तसं सांगितलं. पोलिसांनी उलट तपासणी केल्यावर वासरांना तोंडाला बांधून कत्तलखान्यात नेणार असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी सर्व वासरे आणि वाहतुकीची बोलेरो आणि छोटा हत्ती जप्त केली आहे. मध्यरात्री सर्व वासरे पोलीस ठाण्यात आणून गोशाळेत पाठवण्यात आली.